वाढते रस्ते अपघात रोखण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने आता नवीन धोरण अवलंबण्यास सुरुवात केली आहे. विशेषतः स्कूल बसेसच्या संदर्भात ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि ठाणे शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने एक नियमावली तयार करण्यात आली आहे. या नियमावलीत शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीला प्राधान्य देण्यात आलं असून त्या अंतर्गत काही महत्त्वपूर्ण बाबी अधोरेखित करण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसंदर्भात चर्चा करण्यासाठी, आवश्यक शिफारसी करण्यासाठी शहर वाहतूक शाखेच्या पोलीस आयुक्त कार्यालयात नुकताच एक बैठक घेण्यात आली. या बैठकीत स्कूल बस सुरक्षितता समितीचे अध्यक्ष पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, समितीचे सचिव उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बैठकीदरम्यान शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शाळांनी स्वतःची परिवहन समिती गठीत करावी, 12+1पेक्षा अधिक आसन क्षमतेच्या वाहनांमध्ये महिला सहवर्तीची नेमणूक बंधनकारक असावी, शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांची कागदपत्र विधिसंगत असावीत. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांची खाजगी वाहनातून होणारी वाहतूक रोखण्यासंबंधी यंत्रणांनी पुढील काळात कडक कारवाई करावी, अशी सूचना बैठकीमध्ये देण्यात आल्या.